नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आता RTEचे जे फॉर्म आहे ते सुरू झाले आहे नवीन पद्धतीने आणि याच्यात खाजगी शाळामार्फत मोफत शिक्षण दिलं जातं. तर ऑनलाईन फॉर्म कशा पद्धतीने भरायचा, A to Z process या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सगळं सविस्तरपणे पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत मग बघा, जेणेकरून तुम्हाला सगळं सविस्तरपणे माहिती समजेल. आणि आपल्या चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी महत्त्वाचे अपडेट घेऊन येत राहतील. टाकून तुम्हाला इथं कॅप्चा सेट करायचा आहे. कॅप्चा सेट करून इथं तुम्हाला लॉग इन देखील सुद्धा करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर तुम्हाला इथं ओपन विंडो पाहायला वगैरे भेटेल. अशा पद्धतीने तुम्हाला टप्प्याटप्प्यानुसार इथं पूर्ण माहिती वगैरे भरायची आहे चाइल्ड इन्फॉर्मेशनमध्ये. आता इथं बघा, इथं चाइल्ड इन्फॉर्मेशनमध्ये तुमचं आडनाव, तुमचं बाळाचं नाव आणि तुमच्या वडिलांचं नाव देखील सुद्धा टाकायचं आहे. त्यानंतर इथं मदर फुल नेम तर इथं विचारलेलं आहे, तर इथं तुमचा आईचं आडनाव हे आडनाव टाकायचं आहे, आईचं पहिलं नाव टाकायचं आहे आणि इथं मिडल नेम टाकायचं आहे. तसंच वडिलांचं इथं संपूर्ण नाव देखील सुद्धा टाकायचं आहे. आता इथे मी सगळं हे इंग्लिशमध्ये फिल केलेलं आहे, तसंच तुम्हाला मराठी पद्धतीने पण फिल करायचं आहे. तर सगळ्यात पहिले तुम्हाला इथं गुगलवर जायचं आहे. गुगलवर जाताना तुम्हाला गुगल इनपुट टूल्स हे सर्च करायचं आहे. हे सर्च केल्यानंतर इथं पहिलीच वेबसाईट आहे. या वेबसाईटवर जाऊन तुम्हाला इथं गुगल इनपुट टूलमध्ये पेज ओपन होईल आणि पेज ओपन झाल्यानंतर तुम्हाला इथं ट्राय it out यावर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथं मराठी, आता इथे इंग्लिश लँग्वेज आहे, तर इथे तुम्ही मराठी सिलेक्ट करू शकतात. जशा पद्धतीने तुम्ही मराठीमध्ये टाईप करतात तशाच पद्धतीने तुम्हाला इथं टाईप करायचं आहे. ते झाल्यानंतर मग तुमचं इथं वडिलांचं आईचं नाव देखील सुद्धा इथं संपूर्णपणे तुम्हाला टाकता येईल आणि त्याच पद्धतीने तुम्हाला इथं फिल करायचं आहे. तर तशाच पद्धतीने तुमच्या इथं वडिलांचं संपूर्ण नाव देखील सुद्धा इथं तुम्हाला टाकून घ्यायचं आहे.
तर आता सर्वात प्रथम पहिले तुम्हाला इथं नाव देखील सुद्धा टाकून घ्यायचं आहे.
आता इथं चाइल्ड इन्फॉर्मेशनमध्ये तुमचं मुलाचं संपूर्ण नाव मुलाचं किंवा मुलीचं संपूर्ण नाव देखील सुद्धा इथे टाकायचं आहे. नंतर मुलाच्या आईचं संपूर्ण नाव देखील सुद्धा इथे तुम्हाला इंग्लिशमध्ये फिल करायचं आहे आणि इथं वडिलांचं संपूर्ण नाव पण इंग्लिशमध्ये फिल करायचं आहे. आता राहिला प्रश्न बालकाचे संपूर्ण नाव, नंतर वडिलांचे संपूर्ण नाव आणि आईचे संपूर्ण नाव हे मराठीच्या याच्यामध्ये आहे. तर तुम्हाला मराठीमध्ये टाईप करताना तुम्हाला गुगल या वेबसाईटवर जायचं आहे. Try Google input tools online या वेबसाईटवर जाऊन तुम्ही इथं मराठी सिलेक्ट करायचं आहे आणि अशा पद्धतीने तुम्हाला इथं हे कॉपी पेस्ट करून ते फिल करायचं आहे. जिथे जिथे तुमचं आडनाव देखील आहे तिथं तुम्हाला इथं राईट क्लिक, माऊसवर राईट क्लिक करून तुम्हाला इथं पेस्ट करून घ्यायचं आहे. पेस्ट केल्यानंतर इथं तुमचं मुलीचं नाव सुद्धा देखील तुम्हाला इथं कॉपी पेस्ट करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने तुम्हाला इथं सगळीकडे जिथे जिथे तिथे आहे तिथे सगळीकडे तुमचं हे कॉपी पेस्ट करून घ्यायचं आहे आणि त्याच पद्धतीने तुम्हाला इथं फॉर्म देखील सुद्धा भरायचा आहे. आता अशा पद्धतीने तुम्हाला इथं फिल करून दाखवत आहे मी आणि तशाच पद्धतीने तुम्हाला देखील फॉर्म भरायचा आहे. फॉर्म भरताना फक्त चुका वगैरे होऊ नका द्या. फॉर्म एकदम काळजीपूर्वक वगैरे भरा, म्हणजे RT मध्ये तुमचा मुलाचा नंबर हा लॉटरी पद्धतीने लागू शकेल. फक्त RT मध्ये जे काही नियम अटी शर्ती आहे त्याचा विचार करूनच तुम्ही फॉर्म देखील भरा, म्हणजे तुम्हाला कोणत्याही पद्धतीने अडचण येणार नाही. आता इथं तुमची मुलगी आहे म्हणून इथं मुलगी इथं सिलेक्ट करायची आहे. नंतर इथं पॅरेंट्स डिटेल्समध्ये जनरल सिलेक्ट करायचं आहे. आता तुम्हाला इथं तुमचं घर देखील सुद्धा इथं टाकायचं आहे. घराचा पत्ता तो देखील इथं फिल करायचा आहे. आणि अशा पद्धतीने नंतर इथं तुम्हाला इथं तालुका वगैरे सिलेक्ट करायचा आहे. तालुका सिलेक्ट केल्यानंतर तुमचं इथं वार्ड क्रमांक, ज्या तुम्ही एरियामध्ये राहता तो वार्ड क्रमांक इथं सिलेक्ट करायचा आहे आणि अशा पद्धतीने तो देखील तुम्हाला सेव्ह करायचा आहे. असं child detail save successful okay बटनवर click करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथं सेव्ह गुगल यावर तुम्हाला घराचं लोकेशन देखील सुद्धा सेट करायचं आहे. तर आता जिथे तुमचं घराचं बलून वगैरे असेल तिथे तुम्हाला इथं सेट करून घ्यायचं आहे.
तसं तुम्ही इथं बघू शकता, टॅब फुल स्क्रीन व्ह्यू याच्यावर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथं झूम आउट देखील सुद्धा तुम्ही करू शकता की ज्या ज्या ठिकाणी तुमचं घर आहे ते इथं झूम आउट करून घ्या. झूम आउट केल्यानंतर ज्या घराच्या ठिकाणी तुमचं बलून वगैरे आहे, जे जिथे तुमचं घर आहे तिथे ते तुमचं घर इथं सिलेक्ट करा आणि अशा पद्धतीने सेव्ह अपडेट यावर क्लिक करून हे सेव्ह करा आणि त्याचनंतर पुन्हा पेज तुम्ही सेव्ह करून घ्या. नंतर तुम्हाला इथं ॲप्लिकेशनवर जायचं आहे. ॲप्लिकेशनवर गेल्यानंतर तुम्हाला इथं तुमचं फर्स्ट स्टँडर्ड इथं सिलेक्ट करायचं आहे, तुमच्या मुलीचं किंवा मुलाचं. नंतर इथं तुम्हाला रिलिजन सिलेक्ट करायचं आहे, ज्याच्यामध्ये तुम्ही बिलॉंग करतात असं. तर इथं रिलिजन दिलेलं आहे मुस्लिम, शीख, बुद्धिस्ट, जैन, झोरोॲस्ट्रियन आणि हिंदू. तर आपण हिंदू आहात तर इथे हिंदू सिलेक्ट करायचं आहे. नंतर तुमची इथं कॅटेगरी तुम्हाला इथं सिलेक्ट करायची आहे. कॅटेगरी इथं बघून घ्या, Caste certificate is mandatory at a time of admission. तुम्ही जी कास्ट सिलेक्ट करणार आहे त्याचा जातीचा दाखला तुम्ही तयार ठेवा, रेडी ठेवा. आणि अजून जातीचा दाखला काढलेला नसेल तर जवळच्या सेतू केंद्रामध्ये जाऊन तुम्ही आधार कार्ड हे जातीचा दाखला देखील काढून घ्या. नंतर तुमच्याकडे जर आधार कार्ड नंबर असेल तर इथं आधार कार्ड नंबर टाकून घ्या. जर आधार कार्ड आत्ताच तुम्ही पावतीवरून काढला असेल तर इथं नो ऑप्शन सिलेक्ट करून घ्या. नो ऑप्शन सिलेक्ट केल्यानंतर इथं तुम्हाला एक ऑप्शन विचारला गेलेला आहे, आधार रिसीट अवेलेबल, म्हणजे ती जी आधारची बाळाची का आधार कार्डची पावती तुम्ही नोंदणी केलेली आहे तर ते इथे तुम्हाला इथं येस करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथं तुमचा मोबाईल नंबर देखील सुद्धा टाकून घ्यायचा आहे. नंतर इथं तुमचं जे ॲड्रेस आहे, तुम्ही काय काय प्रूफ देणार आहे ते इथे तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. ॲड्रेस प्रूफ, नंतर जन्माचा प्रूफ आणि जातीचा दाखला. तर इथे सिलेक्ट करून तुम्हाला इथं सेव्ह सक्सेसफुल या ऑप्शनवर क्लिक करून घ्यायचं आहे. आणि अशा पद्धतीने तुम्हाला इथं स्कूल तिसऱ्या टप्प्याला जायचं आहे. जर तुमची शाळा जवळच्या 1 किलोमीटरच्या मध्ये असेल तर तुम्हाला इथं शाळा पाहायला भेटेल. तर इथं बघू शकतात, इथं तुम्हाला इथं क्लिक टू अप्लाय या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. तसंच तुम्हाला अजून 1 ते 3 किलोमीटरच्या मध्ये पाहिजे असेल घरापासून
अजून जास्त सिलेक्ट करू शकता तुम्ही. तर इथे विचारलेलं आहे अबा, शाळा निवडताना पालकांना कमीत कमी एक शाळा निवडावी किंवा जास्तीत जास्त 10 शाळा निवडता येतील. तर तुम्ही एक शाळासुद्धा सिलेक्ट करू शकता, तुम्ही मर्जीप्रमाणे करू शकता सिलेक्ट. 1 करू शकता, 2 करू शकता, 10 करू शकतात. हे तुमच्या मनावर डिपेंडंट आहे. नंतर इथं तुम्ही सिलेक्ट केल्यानंतर इथं विथिन 1 ते 3 किलोमीटर स्कूल, तर इथं बघून घ्यायचं आहे की अजून तुम्हाला कोणते स्कूल वगैरे सिलेक्ट करायचे आहे, ते इथे तुम्हाला स्कूल वगैरे पाहायला वगैरे भेटेल. जर तुमच्या घरापासून अंतरावर एकच शाळा दाखवत असेल आणि अजून तुम्हाला शाळांची यादी पाहिजे असेल तर तुम्ही 1 ते 3 किलोमीटर तुम्ही सिलेक्ट करू शकतात. बाबा इथे वरती दिलेलं आहे, तशी सूचना वगैरे पण सुद्धा दिलेली आहे. सदरचे अंतर हे हवाई अंतर असून रस्त्याने शाळा आणि घर यामधील अंतर 1 किलोमीटर किंवा 3 किलोमीटरपेक्षा जास्त असू नये, त्यामुळे शाळा निवडताना पालकांना काळजी घ्यावी असं त्यांनी वारंवार सूचना देखील सुद्धा दिलेली आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही इथे सेव्ह देखील सुद्धा करू शकतात. शाळा सिलेक्ट झाल्यानंतर तुम्हाला इथं school selection save successful option यावर पाहायला भेटेल. त्यानंतर तुमचा फॉर्म हा सबमिशन वगैरे होईल. सबमिशन झाल्यानंतर तुम्हाला इथं सगळी माहिती वगैरे वाचून घ्यायची, सगळी माहिती वगैरे आपण प्रॉपर वगैरे भरलेली आहे का. त्यानंतर इथं तुम्हाला इथं सिलेक्ट करायचं आहे. इथे महत्त्वाची सूचना वाचून घ्या. जेव्हा सिलेक्ट करण्यापूर्वी आपण सगळी माहिती प्रॉपर वगैरे भरलेली आहे का, शाळेचे नाव वगैरे यादीनुसार आपण घराजवळ जे घराच्या लोकेशननुसार शाळा बरोबर सिलेक्ट केलेलं आहे का, ते सर्व चेक करून घ्या आणि त्यानंतरच फॉर्म सबमिट करा. कारण की एकदा तुम्ही फॉर्म सबमिट केल्यानंतर तुम्हाला कोणत्याही प्रकारचा बदल करता येणार नाही. इथे दिलेलं आहे बघा, अर्ज सबमिट करण्यापूर्वी खालील दर्शवलेला गुगल लोकेशननुसार जे आपण गुगल लोकेशन आता सेट करत होतो ते घरावरील बलून अचूक सेट करा. जर चुकीचे लोकेशन दर्शवल्यास प्रवेश रद्द होईल, म्हणून पालकांनी याची काळजी घ्या. आणि दुसरी गोष्ट, इथे महत्त्वाची सूचना पण सुद्धा देखील दिलेली आहे. सदर अर्जात भरलेली सर्व माहिती खरी असून लॉटरी लागल्यानंतर प्रवेश भरताना माहिती खोटी आढळल्यास, बालकाचा एकापेक्षा जास्त अर्ज भरलेले आढळल्यास RTE अंतर्गत मिळालेला प्रवेश रद्द होईल आणि कायदेशीर कारवाई होऊ शकेल. म्हणून फॉर्म भरताना एकदम काळजीपूर्वक दक्षता घ्या. आणि इथं आता आपण आपलं सगळी माहिती वगैरे भरून झालेली आहे आणि इथं कन्फर्म आणि सबमिट करायचं आहे. तर इथं तुम्हाला विचारता आहे की are you sure to confirm application, तुम्हाला नक्कीच तुमचं ॲप्लिकेशन कन्फर्म करायचं आहे का, तिथं ओके करून घ्यायचं आहे.
पुन्हा इथं दुसरी विंडो ओपन झालेली आहे की एकदा तुम्ही ॲप्लिकेशन कन्फर्म केल्यानंतर तुम्हाला कोणत्याही प्रकारचा बदल करता येणार नाही, असं त्यांनी वारंवार सूचना देखील सुद्धा दिलेली आहे. आता इथे तुम्हाला जेव्हा कन्फर्म ऑप्शन होईल तर इथे तुम्हाला ॲप्लिकेशनच्या नंबरच्या इथं कन्फर्म असा ग्रीन कलरचा पट्टा सुद्धा देखील पाहायला वगैरे भेटेल. त्यानंतर इथं फॉर्म सबमिशन यावर चौथ्या नंबरच्या ऑप्शनवर जायचं आहे आणि इथं जनरेट PDF.